C Marathi, चर्चाही होणारच.
बाहुबली विद्यापीठ संचलित सन्मती विद्यालय तारदाळ इथं 79वा स्वातंत्र्य दिन सोहळा विविध उपक्रमांनी संपन्न झाला. यावेळी देशभक्तीपर गीतं, गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव, सांस्कृतिक कार्यक्रम, वृक्षारोपण, साक्षर दाम्पत्याचा सन्मान असे विविध कार्यक्रम संपन्न झाले. मुख्याध्यापक CG Terdal हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. प्रमुख पाहुणे देणगीदार सामाजिक कार्यकर्ते दीपक पाटील, राहुल खोत, ऋषिकेश पिष्टे, सलीम पट्टेकरी, राजेंद्र पाटील, शालेय समितीचे सदस्य जिनेंद्र सांगले, KJ Patil, पत्रकार गजानन खोत, प्रमोद परीट, दिलीप खोत, बसकोंडा कडेमनी, विनयकुमार पाटील, अशोक गायकवाड, सुकुमार कोळी, अमित झेले, अशोक गोपलकर, अशोक पाटील, केदार खांडेकर, महादेव चौगुले, पर्यवेक्षक PB Shetty, MB Patil यांची प्रमुख उपस्थिती होते. यावेळी शिवम हिंगमेरे, अस्मिता करंगळे, आरिफ शेख, नम्रता पाटील यांनी विविध भाषेत आपल्या स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व सांगितलं. यावेळी MBBS प्रवेश मिळाल्याबद्दल सार्थक मगदुम तसेच मराठी, हिंदी, इंग्रजी, संस्कृत स्पर्धेतील गुणवंतांचा गौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. मुख्याध्यापक श्री तेरदाळे म्हणाले, इंग्रज सत्तेला जेरीस आणून भारतीय क्रांतिकारकांनी 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्याची पहाट निर्माण केली. खऱ्या अर्थानं हा तुमच्या आमच्या सन्मानाचा, स्वाभिमानाचा दिवस आहे. भारत मातेला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या तमाम सैनिकांचं पवित्र स्मरण आपण आज या निमित्तानं करूया. प्राथमिक व माध्यमिक विद्यार्थिनींनी सांस्कृतिक कार्यक्रम ऐन पावसामध्ये सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. क्रीडा शिक्षक AP Chougule यांनी सूत्रसंचालन केलं. सांस्कृतिक कार्यक्रमासाठी संभाजी भुयेकर, AS Herwade, Shravani Patil, प्राथमिक विभाग प्रमुख सूरज पाटील यांनी परिश्रम घेतला. सी मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.